माझ्या माग
ऐकून घे, तुझ्या मनातलं मला चांगलं ओळखू आलंय. काय तुझ्या आईबापानं सांगितलंय म्हणून तुम्हाला कुठं जाऊ देत नाही, झालं मला चांगलं पक्क ओळखू आलंय.
तुम्ही काय जर बोलले आई पप्पावर आईवरच का टार्गेट करताय आ?
नाही बरोबरच आहे ना. तुझ्या आईबाप म्हणते ती त्यांना जाऊ देऊ नको, तुझ्यासारखा हाय आपला नीट राहतोय आणि ती बाहेर गेलाय मग तुझ्यासारखा नाही.
हे असलं म्हणा, असलं म्हणत नाही.
आलं की लक्षात? तुझ्या जसं लक्षात येतं ना तसं माझ्या बी लक्षात येतं.
नंतर ना त्रास होतो, तुम्हाला चांगलं माहित आहे. खरं बोलल्यावर पावला पावलावर अडचण पण येते, ही पण मला माहित आहे. पण ज्या वेळेस कुणाचं तर चांगलं चाललं या, त्यांच्या त्यांच्या परिस्थितीत ती खुश आहे, ती त्यांच्या लेकरा बाळात ती आनंदी आहे ती, मग का तुम्ही मिठाचा खडा टाकता? मग का तुम्ही मिठाचा खडा टाकता? का फोन करता? तुमच्या एका फोनमुळे आमच्या घरात भांडणं लागते ती. कशा पाय मग? बरं एकदा सांगितलं ना त्यांना तुम्ही फोन करू नका, मी हात जोडून सांगते त्यांना तुम्ही फोन करू नका. मग का तुम्ही फोन केला? का एकदा प्रेमानं, मी अजून पण प्रेमानं सांगते, खरंच फोन करू नका. आता ज्या परिस्थितीत आहे ना आम्ही, त्या परिस्थितीत आम्हाला राहून द्या, तुमची गरज नाही आम्हाला. कारण की ज्यावेळेस तुम्ही त्यांच्या आयुष्यात येताय ना त्यावेळेस आमच्या घरात घरपणच राहत नाही. आमच्या घरातलं घरात अन्न पाणी असून आम्हाला खाऊ वाटत नाही, इतके वाईट आमच्या घरात होतंय. त्यामुळं तुम्ही जिथं आहे तिथं थांबा, त्यांना फोन करू नका. मी अजून पण सांगते तुम्हाला, लय म्या सोसलं या, लय हाल काढले ते, कुठं तर आता आमचं चांगलं चाललंय. सुखाचा घास माझ्या लेकरांच्या तोंडातनं काढू नका. काय पण किती तर सांगायचं असतं आ? एकदा बोललं तर माणूस दहा वेळा शहाणं होतं. अहो तुम्हाला मी शंभर वेळा सांगितलं असेल, पण तुम्ही एकदा सुद्धा शहाणं होईना. न नेमकं तुम्हाला काय करायचं आहे काय सांगा? दुस्ती असावं की, मी नाही म्हणत नाही, पण दुस्ती कुठपर्यंत असावी त्याला पण मर्यादा आहे त्या. दुस्ती म्हणत नाही की एखाद्याचं घर फोडा, एखाद्याच्या घरात धिंगाणा भांडणं म्हणत नाही दुस्ती, असं कुठंच नाही. पण तुम्ही जगा वेगळेच आहे. आ मला लय बोलायला लावू नका काय. मी तुम्हाला गुढीत सांगते दादा, कोणही मला सगळं माहीत आहे, नाव फिव सगळं माहीत आहे, पण मी नाव घेत नाही. एवढ्यात छान व्हा तुम्ही. पण फोन करू नका म्हणल्यावर कशाला करायचा फोन? कसलं माणूस म्हणायचं जे स्वतःचं घर नीट राहिलं नाही, स्वतःचं सगळं इस्कूट झालंय, मग दुसऱ्याचं काय इस्कूट करायचा प्रयत्न करताय? राहून द्या की ती कशी राहते ती त्यांच्या त्यांच्या परिस्थितीत. आ ज्या माणसाने आमच्या आयुष्यात खेळ केला तीच माणसं फिरवून ह्या नाशिनला फोन करते ती. फोन करायचा पण काहीतरी लिमिट असतं या. मी ह्यांना सांगितलं समजावून, त्या वाट्याला जाऊ नका, त्या वाट्याला गेल्यानंतर ना काय होतंय काय झालंय आपल्या आयुष्यात आपल्याला माहित आहे, आपल्याला त्या वाट्याला जायचं नाही. ह्यांनी गेलं नाही तर किंवा ह्यांनी फोन उचलला, मी नाही म्हणत नाही, मी होती तिथं, फोन उचलला तर ई जायचा इकडं काय कशाला. बघा की काम आपली लेकरं बाळ, ज्या त्या लेकरं बाळात सुखी राहावं माणसानं.
काय लावलंय कशा पाय बिना कामाचा कालवा लावलाय?
कशा पायासारखी तुम्हाला फोन करते ती होती
हाय ती माहित तर म्हणल्यावर फोन करणारच की. मग तुला काय झालंय?
आजपर्यंत मैत्रांनी काय केलं? आ
काय नाही का?
काय नाही का पण करूनच त्यांनी फोन, मी सांगितलं ना फोन करू नका. आ
हे बघ, आज तू मला जशी म्हणती ना माझ्या मैत्रासनी फोन करायचा नाही तर तसं मी बी तुला म्हणतो उद्यापासून तुझ्या आई बापाला तो फोन करायचा नाही तर काय होतंय?
आई बाप काय माझे आता बोलली असती, काय गरज आहे व चांगल्यांसंग बोला की मी नाही म्हणत नाही, पण तसल्यांसंग कशाला बोलायचं सांगा.
बरं त्यांनी काय वाईट सांगितलं?
काय वाईट नकोच ना,
वाईट काय सांगितलं आणि वाईट काय बोलली सांग की.
नकोच पण आपल्याला ती नकोच आपल्याला, नको म्हणला विषय संपला ना.
हा
सकाळी काय म्हणलं मी जात नाही,
तुझ्या मनात घर केलंय काय, त्यामुळं तुझ्या स्वप्नात सारखं एकच येतंय, नवरा त्यांच्या संग गेला की पहिले दिवस पुढे येणार. उलट ती चांगलं झालं म्हणली, तू दारू सोडला प्रपंचाला लागलाय, आमचीच इकडे तिकडे करून सोडायचा, आम्ही लेकरा बाळात सुखी राहतो.
पण नकन काय ती त्यांच्या घरी सुखी, आपण आपल्या घरी सुखी, ह्यामुळे आपल्या घरात भांडणं लागते ती, ह्याच्यावरूनच भांडणं लागते, दुसरं काय पण कारण नाही.
नाही लागणारच ना. जर बायको अशी नवरा शंका घ्यायला लागली, मित्राचा फोन आला की तुम्ही जाणार येणार, पहिले दिवस पुढे येणार, मग अशी भांडणं लागणारच की.
पण जाऊ नका म्हणलं विषय मिटला घेऊ. मला सकाळी काय म्हणला तुम्ही जात नाही म्हणला का नाही,
राहिलं की मग आता कुठं मी चाललोय लगेच त्यांच्याकडं आलोय म्हणून त्यांना सांगितलंय.
मग का माझ्या संग तंटा करताय कशा पाय?
आ पण कशा पाय बिना कामाला नाही ती कुठं ना तू करते.
नकोच ना, मग कशा पाय सारखं फोन करते ती तुम्हाला ती? आ मी किती वेळा सांगितलं त्यांना फोन करत जाऊ ना तुम्हाला म्हणून.
बर मी सांगतो आता तुझ्या आई बापाला, तुम्ही तुमच्या लेकीला मला फोन करायचा नाही. का बरं ती फोन करते ती?
आई बापाचा आणि ह्यांचा काय विषय आहे?
आ
आई बाप माझा वाटोळ करते ती.
हे बघ, माझ्या आई बाप तर ह्या जगात नाही गेली, हाय तर दोन तीन मैतर, ते बी संपलं तर आयुष्यात काय आहे?
आ
औ
आयुष्यात का आहे घराचा पाक खेळ खंडोबा
अहो आज आहे उद्या नाही, काय आहे आयुष्यात? सगळी जर तोडायची म्हणलं तर हाय काय?
काहीच नाही. अहो तुम्ही चांगल्यांसंग जावा की मी नाही म्हणत नाही. चांग
चांगले संग म्हणजे ती काय बेकार आहे ती काय?
हा
का बोलताय अहो? मी तुम्हाला प्रेमानं सांगते, प्रेमानं
आडवं नाही, मी तुला सरळ सांगतोय ग, कोण चांगलं आणि कोण वाईट तुला कळच ना.
कळतंय मला चांगलं, कळत कसं नाही मला, पण त्याच्या संग जाऊ नका म्हणते का नाही मी तुम्हाला. तुम्ही संगत गेला, बसला, बोलला, होणार आहे का नाही? मागचे दिवस पुढे येणार आहे का नाही सांगा बरं.
काय तुला बोलण्यात अर्थ नाही.
आ
तुझ्या मनात ते घर केलेलं आहे, तुला किती जरी चांगलं बोललं आणि वाईट जरी बोललं तो हाय तिथंच येणार आहे. त्यामुळे तुला बोलून काय उपयोग होईल मला काही वाटत नाही.
आता तुम्ही चांगला आहे का नाही सांगा. मी हो
बरं मी तिथं त्यांच्या संग गेलो की मग पिऊनच येणार आहे ना.
ऐका की मी काय म्हणते,
मग आता जात नाही म्हणून देखील तू ही वाढवती म्हणल्यावर आता जावंच लागल, काय होईल ते होईल.
काय अहो बोलताय तुम्हाला
जर तुला घरातल्या माणसावर जर तुझा विश्वास नसेल तर तुला बोलण्यात काय अर्थ आहे?
विश्वास असा इथं काय आहे का? विश्वास कसा? मी राहिली कुणाच्या विश्वासावर, तुमच्याच राहिली नाही तर.
हा मग मी तुला जात नाही म्हणल्यावर तू एवढी लांबट लावली का?
आ
ही मला पहिला. आज लेकरं गेली ती बघा, लेकरं नाही ती म्हणून बिचारीने माझ्या मागं कुठांना लावलाय.
उठाण्याचं काय नाही, जाऊ नका म्हणल्यावर विषय मिटत असतो जिथले तिथं. जाऊ नका म्हणल्यावर कशाला जायचं आहे व? आ
तेच तीन तीनदा एकच हो.
तीन तीनदा एक म्हणजे
हं आपण जात नाही म्हणून सांगितलं का आता तुला माझ्या विश्वास नाही म्हणल्यावर तुला बोलायचं तर नेमकं बोलायचं काय सांग मला. हां विश्वासच नाही मग मी जात नाही म्हणलंय, सकाळपासून घरी आहे, बरं गुरं बांधली ती आता आणायची आहे ती, आणि तो काल बिना कामाचं लेक्चर का लावलंय मला सांग.
विश्वासाचं इथं काय नाही. काय त्यांनी नाही फोन केला ना मी तुम्हाला काय पण बोलत नाही, फक्त त्यांनी तुम्हाला फोन करून
नाही येणार त्यांचा फोन,
मग हे आपल्या दोघात भांडणं लागणार.
लागणार तर लागणार ती का,
हा त्यांचा फोन येणार ना आपल्या दोघात भांडणं लागणार, एवढंच होणार.
लागणार ती का, का मला घेणं देणं आहे?
हा त्यांच्या पाय घरात का भांडणं? तुम्ही आधी पण हेच केलं ना, आता पण हेच करायला लागलाय.
अरे पण त्याने कुठं मला ये सांगितलंय का चल म्हणले ती, काय विषय त्याचा नाही, तर तू बिना कामाचं कुठं लावले तर कशा पैसे सांग की तू. हां बर बाबा येत ती म्हणले ती आपण बसू बोलू काय करू पार्टी फिरटी, काय नाव नाही गोष्ट, नुसतं फोनवर बोललं तरी तू लगेच शंका घेते अशी म्हणली.
मॅम त्यांच्या मनातलं तुम्हाला माहित आहे का काय?
हां
त्यांच्या मनातलं तुम्हाला ओळख ओळखू येणार आहे का? नाही तुम्हीच सांगा, उगा डोके डोके लावू नका माझ्या माग.
नाही पण तुझ्या मनातलं ऐकून घे, तुझ्या मनातलं मला चांगलं ओळखू आलंय काय, तुझ्या आईबापानं सांगितलंय म्हणून तू मला कुठं जाऊ देत नाही, झालंय मला चांगलं पक्क ओळखू आलंय.
तुम्ही काय जर बोलले आई पप्पावर आईवरच का टार्गेट करताय?
नाही बरोबरच आहे ना, तुझ्या आईबाप म्हणते ती त्यांना जाऊ देऊ नको, तुझ्यासारखं हाय आपला नीट राहतोय आणि ती बाहेर गेला मग तुझ्यासारखा नाही.
आ हे असलं मना असलं मनात
आलं की लक्षात, तुझ्या जसं लक्षात येतं ना तसं माझ्या बी लक्षात येतं.
असलं मनात काढून टाका काय. माझ्या आई बाप असलं मला शिकवत नाही ते.
नाही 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 नाही
उगा आपलं.
नुसतं फोनवर बोललं तर लगे कोणा मनातलं काय सांगावं. मग आता मला बी विचार करावा लागेल ना.